काल जेसी फेस्टिवल मध्ये रील स्टार निखिल कोकणी याचं आगमन झालं होतं. यावेळी त्याला भेटण्यासाठी खेडवासियांनी मोठी गर्दी केली होती. त्याने आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना जेसीच्या संपूर्ण टीम आणि त्यांच्या सामाजिक कार्याचं भरभरून कौतुक केलंय.
नमस्कार, मी कोकणी निखिल म्हणजेच आपला निखिल सकपाळ. गाव माझं दापोली आसूत, अ, खेड आणि खेडमधला जेसी फेस्टिवल. सर्वप्रथम पाटणे सर आणि अ, दळवी दादा, संपूर्ण ही टीम, त्यांचं मनापासून आभार की माझ्यासारख्या छोट्या कलाकाराला तुम्ही इथे बोलवलात. जेसी फेस्टिवलबद्दल बोलायचं म्हटलं तर बरेच असे फेस्टिवल मी कव्हरसुद्धा केलेत आणि आमंत्रितसुद्धा केलेले आहेत, पण हा फेस्टिवल असा आहे की अ, माझ्यासाठी म्हणजे खूप अ, अनुभव मी घेतो याच्याकडनं, कारण इथले अ, जे काही आता पदाधिकारी आहेत, जे तरुण वर्ग आहेत आणि प्रत्येक अ, वर्षी त्यांचं पद वेगवेगळ्या स्वरूपात बदलतं आणि तरुण पिढी अशा मार्गाला आहे. आणि जेसी फेस्टिवलबद्दल बोलायचं गेलं तर ही संस्था गेले बावीस वर्ष हे कार्यक्रम अ, इथे राबवते. मला दोन तीन वर्ष झाली मला समजलं, पण जेव्हापासून मी हे बघतोय, तुमचे सामाजिक कार्य असतील किंवा हे फेस्टिवल असेल, याचं गुणगान मी लोकांच्या कानामार्फत ऐकलेले आहेत आणि अ, इथे येऊन मला प्रत्यक्ष अनुभवायला भेटतोय, कारण आजचा हा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी हा माहोल बघतात आणि खेडकरांचा माझ्याबद्दलचा प्रेम प्रेम एवढा आहे ना की खूप छान आहे. आज अ, खरंच म्हणजे एक मातीतल्या माझ्यासारख्या कलाकाराला आज रील स्टार म्हणून तुम्ही इकडे आमंत्रित केलं, हे खूप माझ्यासाठी भाग्य आहे आणि ह्या इथे येऊन मला न्याय दिलात कलाकाराला, हे ते- माझ्यासाठी खूप खूप अ, भाग्य आहे. आणि सगळ्यांच्या जेसी फेस्टिवल यांचं खूप खूप धन्यवाद आणि अशाच शुभेच्छा माझ्यासारख्या छोट्या कलाकारांना.
यानंतर जेसी कपिल कोळेकर यांनी नऊ जानेवारी रोजी होणाऱ्या खेळ पैठणी आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमाची माहिती दिली आणि खेडवासियांना आवर्जून उपस्थित राहण्याचं आवाहन देखील केलंय.
नमस्कार. आज जेसी फेस्टिवलचा दुसरा दिवस पार पडला. या दुसऱ्या दिवशी जेसीआय खेडने अ, दांड्या लाईव्ह दांड्या ऑर्केस्ट्रा आयोजित केला होता. त्यासाठी खेडवासियांचा चांगला प्रतिसाद मिळाला. आजच्या प्रमुख पाहुणे अ, खेडचे मागे माजी नगराध्यक्ष अ, माननीय वैभवसाहेब खेडेकर व माजी नगरसेवक पप्पू शेठ चिकणे यांनी आपली हजेरी लावली व फेमस रील स्टार कोकणी निखिल हे देखील उपस्थित होते. अ, तसेच अ, खेड फेस्टिवलचा उद्या तिसरा दिवस आहे. उद्याचे आकर्षण म्हणजे अ, महिलांसाठी खास खेळ पैठणीचं आयोजित करण्यात आलेलं आहे. तर खेडच्या सर्व महिला मंडळ यांना मी विनंती करतो की उद्याच्या कार्यक्रमाला आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे व सर्व खेडवासियांना अ, विनंती करतो की खेड जे सी I फेस्टिवलसाठी आपण अ, भरघोस.
अ, प्रमाणात येऊन भेट द्यावी.
तर जेसी परमानंद बेंडखळे यांनी देखील दीपवाहिनीजवळ संवाद साधत खेडवासियांना जेसी फेस्टिवलला उपस्थिती दर्शवण्याचं आवाहन केलंय.
जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीसमध्ये आपण स आपल्या सर्व खेडवासियांचं आपण आमचे स्वागत केलं आहे. उद्घाटनाचा प्रोग्राम माननीय आमदार यो- योगे योगेशजी कदम यांच्या हस्ते झाला. या इथे आपण जेसी फेस्टिवलचं वैशिष्ट्य म्हणजे या मन मनोरंजन या कार्यक्रमाव्यतिरिक्तही की कोकणातील किंवा मी म्हणेन किंबहुना महाराष्ट्रातील सर्व व्यावसायिक व्यावसायिकांना इथे आपण व्यवसायाची संधी करून उपलब्ध करून देतो. त्याच्या माध्यमातून आपल्या इथे जेसी फेस्टिवलमध्ये जवळजवळ पंच्याहत्तर स्टॉल जे आपले कंझ्युमर स्टॉल आपण म्हणतो, वेगवेगळे व्यावसायिक आपल्या इथे व्यवसाय करण्यासाठी घेऊन आलेत. त्याचप्रमाणे इथे अजून एक खा ही जे आपल्याकडे एक खाद्य मेळावा असतो, तेथेही आपल्या जवळजवळ एक पस्तीस स्टॉल आपल्या खाद्य मेळाव्याच्या माध्यमातून इकडे आलेत, त्यांच्या व्यवसायानिमित्त इकडे आलेत आणि त्यांची चव आपल्या खेडवासियांना चाखायला मिळणार आहे. आणि ह्या व्यवसाय यशस्वी करण्यासाठी आमचे माननीय अध्यक्ष श्री अमरजी दळवी आपले इथे उपस्थित आहेत. त्याप्रमाणे या या कार्यक्रमाचे प्रोजेक्ट चेअरमन जेसी प्र प्रमोद कांबळे हे उपस्थित, यांच्या कुशल नेतृत्वाखाली हा कार्यक्रम मी नक्की यशस्वी होईल. त्या याप्रमाणे सर्व नागरिकांचं या स्टॉलमध्ये जे इथे प्रदर्शन नगरी इथे लावलेली आहे आणि खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे प्रदर्शन नगरीमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करू इच्छितो. सर्व मी विनंती करतो खेडवासियांनी की त्यांनी लवकरात लवकर यावं आणि या फेस्टिवलचा आनंद घ्यावा. धन्यवाद.